लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पैठण येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण शहरात प्रेम संबंधातून एकत्र राहत असलेल्या प्रेमिकेच्या मुलीसोबत केले शरीर संबंध, कोणाला सांगितले तर तुमचे तुकडे करून मारून टाकण्याची दिली धमकी. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 21 फेब्रुवारी रोजी 10:30 वाजेच्या सुमारास पैठण शहरातील बाहेरील नाथ मंदिरजवळ नाथकृपा हॉटेलजवळ आरोपी अंतोन श्यामसुंदर गायकवाड, राहणार नागापूर, MIDC Bethel church पाठीमागे, तालुका जिल्हा अहिल्यानगर, हल्ली मुक्काम बाहेरील नाथ मंदिर नाथकृपा हॉटेलजवळ, हा त्याच्याच गावातील एका 35 वर्षीय महिलेसोबत 2024च्या जून महिन्यापासून प्रेम संबंधातून नवरा बायकोसारखे एकत्र राहत असताना आरोपी अंतोन गायकवाड हा त्या महिलेची 14 वर्षे 4 महिन्याच्या मुलीवर वाईट नजर ठेवून होता. ती महिला तिच्या दुसऱ्या मुलींना भेटण्यासाठी अहिल्यानगर येथे गेली असता दिनांक 21 फेब्रुवारी रोजी 10:30 वाजेच्या सुमारास त्या महिलेच्या मुलीसोबत बळजबरीने शरीर संबंध केले आणि कुणाला काही सांगू नको, अन्यथा तुला आणि तुझ्या आईला इथेच कोयत्याने तुमचे तुकडे करून मारून टाकीन अशी धमकी दिली. म्हणून आरोपी विरुद्ध त्या महिलेने पैठण पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असता त्याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 51/2025 कलम 64(1), 64(2) M 65(1), 75 352(3) भारतीय न्याय संहितासह 4, 6, 8, 12 पोक्सोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बुरकुल हे करत आहेत. REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.